नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवेसाठी स्पेशल अशी PYQ series सुरू केलेली आहे. या सिरीजच्या अंतर्गत आज आपण या ठिकाणी economics चा 2023चा जो पेपर आहे त्यामधलं किंवा 2023चा राज्यसेवेचा जो पेपर आहे त्यामधील economics हा जो सेक्शन आहे तो इथं कव्हर करणार आहोत. याचा जो मेन हेतू किंवा उद्देश आहे तो म्हणजे या ठिकाणी आयोगाचे क्वेश्चन आपण कशा पद्धतीने टॅकल केले पाहिजे, आयोगाच्या क्वेश्चनमधून नेमकं आपल्याला काय शिकायचं आहे किंवा आयोग कशा पद्धतीनं आपल्याला ट्रॅपमध्ये या ठिकाणी फसवत असतो किंवा कसा ट्रॅप क्रिएट केला जातो, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आयोगाच्या पेपरमधूनच आपल्याला समजू शकतात. त्यामुळं शेवटच्या क्षणामध्ये किंवा शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त पेपर रिवाईज करण्यावर फोकस असला पाहिजे. मग तो राज्यसेवेचा GS असेल ॲज वेल ॲज या ठिकाणी CSAT असेल, तर शेवटच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आयोगाचे पेपर पाहणं गरजेचं आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये एक फ्रेमवर्क तयार होतो किंवा या ठिकाणी की जी आयोगाची जी लँग्वेज आहे, जी भाषा आहे ती आपण या ठिकाणी शेवटच्या ह्याच्यामध्ये आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण ही सिरीज घेऊन आलेलो आहोत. निश्चित या सिरीजचा फायदा येणाऱ्या राज्यसेवेसाठी तुम्हाला होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर डायरेक्शन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर याची जी PDF आहे आपण डायरेक्शन अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. ठीक आहे, तर let's start राज्यसेवा 2023 मधला PYQ economics. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला एक क्वेश्चन डेफिनेटली एक क्वेश्चन जो आहे तो लँड रिफॉर्मवर येत असतो. ठीक आहे, आणि लँड रिफॉर्मवर जो क्वेश्चन येत असतो तो काही या ठिकाणी खूप असा फॅक्च्युअल बेस नसतो, तो कन्सेप्च्युअल बेस आहे. आणि राज्यसेवेमधील जे प्रश्न असतात हे मॅक्सिमम कन्सेप्च्युअल बेस असतात, फॅक्च्युअल बेस जे क्वेश्चन आहे ते कमी असतात, कारण तुम्हाला 2 तासाचा टाइम असतो आणि 100 क्वेश्चन आहे 2 तासाचा टाइम आहे. त्यामुळं या ठिकाणी इथं कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. ओके, ना की फॅक्च्युअल डेटा फक्त पाठ करणं या ठिकाणी योग्य नाही. तर पहिला क्वेश्चन जो आहे तर याच्यामध्ये की आपल्याला लँड रिफॉर्मवर हा पहिला क्वेश्चन आहे. ओके, क्वेश्चन आहे खालीपैकी कोणते प्रमुख, ओके, खालीपैकी कोणते प्रमुख, ओके, पहिला क्वेश्चन आहे खालीपैकी कोणते प्रमुख धोरणात्मक हस्तक्षेप भूसुधारणांचा भाग होते. ओके, यामध्ये की नेमकं खालीपैकी कोणते प्रमुख धोरणात्मक, ओके, धोरणात्मक म्हटलेलं आहे, धोरणात्मक हस्तक्षेप भूसुधारणांचा भाग होता. ओके, लँड रिफॉर्म. आता लँड रिफॉर्म करण्याची आपल्याला गरज का निर्माण झाली, तर या ह्याच्यामध्ये पूर्वी काय होतं की खूप मोठ्या प्रमाणात विशेषतः या ठिकाणी वेस्ट बेंगॉल असेल, पश्चिम बंगाल असेल, तर या ठिकाणी एका एका व्यक्तीच्या नावावर हजारो एकर जमीन होती. ओके, त्यामुळं त्या जमिनीचं योग्य असं वाटप होणं गरजेचं होतं. तर त्यासाठीच या ठिकाणी विविध प्रकारचे लँड रिफॉर्म्स आले. जे ब्रिटिशकालीन लँड रिफॉर्म झाले होते.
कायमधारा पद्धती असेल, जमीनदारी पद्धती असेल, तर त्याचबरोबर या ठिकाणी भारत स्वतंत्र झाल्यानंतरचे हे काही भूसुधारणा आहेत, लँड रिफॉर्म आहे. तर मग लँड रिफॉर्मचा मेन हेतू काय होता किंवा या ठिकाणी खालीपैकी कोणते प्रमुख धोरणात्मक हस्तक्षेप, ओके, धोरणात्मक म्हटलेलं आहे, ओके, तर हस्तक्षेप भूसुधारणांचा भाग होता. एक तर काय होणार आहे, भूसुधारणा केल्यामुळं, लँड रिफॉर्म केल्यामुळं एका व्यक्तीच्या नावावर या ठिकाणी मॅक्सिमम जमीन ठेवता येणार नाही. मग तिथं एक लँड सेलिंग इथं क्रिएट होते किंवा की तुम्हाला किती जमीन ठेवता येते. तर पहिला आहे या ह्याच्यामध्ये प्रमुख धोरणात्मक हस्तक्षेप एक आहे मध्यस्थांचे निर्मूलन, बरोबर आहे. या ठिकाणी मध्यस्थांचं निर्मूलन झालं. मध्यस्थ म्हणजे काय आहे या ह्याच्यामध्ये की जे बिचोलियाज होते किंवा या ठिकाणी मीडिएटर्स होते, ओके, तर ते म्हणजे जसं सावकार आहेत, सावकार एक प्रकारचा मीडिएटर होता, तर या ह्याच्यामध्ये ह्यांचं निर्मूलन झालं. त्याचबरोबर कुळ पद्धतीमध्ये काय करण्यात आली, सुधारणा करण्यात आली. ओके, तर टेनन्सी रिफॉर्मच्या माध्यमातून कुळ पद्धत जी आहे ती सुद्धा रिफॉर्म झाली. त्याचबरोबर या ठिकाणी जमीन धारणेवर कमाल मर्यादा निश्चित करण्यात आली किंवा एका व्यक्तीकडे किती जमीन या ठिकाणी असेल, ओके, म्हणजे बागायती असेल, पडीक जमीन असेल, हे डिफाईन करण्यात आलं. ओके, हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा धोरणात्मक हस्तक्षेप होता. त्याचबरोबर भूसुधारणांचे एकत्रीकरण करण्यात आले. विविध प्रकारचे भूसुधारणाच्या संदर्भाचे कायदे आहेत, त्यांचं एकत्रीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर प्रत्येक राज्याचा जमिनीच्या संदर्भात, भूच्या संदर्भात या ठिकाणी वेगवेगळे कायदे आहेत, त्यांचं एकत्रीकरण. तर या चारही बाबी ज्या आहेत तर काय आहे, भूसुधारणांचा हस्तक्षेपाचा भाग आहे. मग ऑप्शन नंबर 4. तर या संदर्भात आपण एक PDF सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. जे मुलं अर्जुन बॅचला राज्यसेवेच्या जॉईन आहे त्यांच्यासाठी आपण एक PDF दिलेली आहे लँड रिफॉर्म, that is या ठिकाणी मोर इम्पॉर्टंट किंवा that is या ह्याच्यामध्ये किंवा की मोर इनफ आहे. ती एक प्रकारे ती जर PDF वाचली तर याच्यावर या ठिकाणी जो काही प्रश्न विचारू शकतो कन्सेप्च्युअल, ओके, तो सगळा conceptual as well as factual जर डेटा विचारला तर तो डेफिनेटली त्या PDF वरून कव्हर होणार आहे. त्यामुळे ती PDF जरूर वाचा. ओके, आणि तुम्हाला जर मिळाली असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. ओके, त्यानंतर नेक्स्ट की अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहेत. ओके, आता यामध्ये की अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आता ही जी योजना आहे ती ही योजना काय आहे तर तुम्हाला विशेषतः ज्या योजना आहेत त्या त्या काळच्या योजना विचारल्या जातात. आपण या ठिकाणी काही योजनांची सिरीज म्हणजे जे economics च्या बाबतीत आहेत, बरोबर, त्या economics च्या बाबतीत म्हणजे काय आहे, इन्क्लुजनच्या संदर्भात आहे, समायोजनाच्या संदर्भात काही योजना आहे, त्या योजना आपण वर्षभरातले जे झालेल्या योजना आहेत त्यावर एक विशेष असं लेक्चर ठेवू. ओके, त्या माध्यमातून आयोग जे प्रश्न विचारू शकतं, मग सेंटरच्या योजना आणि या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंटच्या योजना, विशेषतः सेंटरच्याच एक्झाम ज्या काही स्कीम्स आहेत ते सरकार किंवा या ठिकाणी सरकारच्या ज्या स्कीम आहेत ते MPSC विचारत असतं. त्यामुळं रिसेंटच्या जे स्कीम आहे ते करणं गरजेचं आहे. फक्त याच्यावरून समजून काय घ्यायचं आहे तर आपल्याला स्कीमवर 2 ते 3 क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, तर या ह्याच्यामध्ये ही अन्नपूर्णा योजनाचा लाभार्थी कोण आहे तर यामध्ये राष्ट्रीय वृद्धापकाळात निवृत्ती वेतन योजनेखाली जे नाहीत असे या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक ह्याचे काय आहेत, लाभार्थी आहेत. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी कन्सेप्च्युअल आहे त्या ठिकाणी थोडं जास्त डिस्कस करू. ओके, तर आता पुढचा आहे हा प्रश्न कसा आहे, कन्सेप्च्युअल आहे. इथं विचारलेला आहे की या ठिकाणी बॅलन्स ग्रोथ, ओके, संतुलित वृद्धी दराचा उद्देश. ओके, संतुलित वृद्धी दराचा उद्देश, ओके, उद्देश हा असतो. ओके, आता संतुलित वृद्धी दर, बॅलन्स जो या ठिकाणी वृद्धी आहे किंवा या ठिकाणी बॅलन्स ग्रोथ आहे. आता बॅलन्स ग्रोथ म्हणजे काय असणार आहे, ते याच्यामध्ये एक की उत्पन्नाचा वृद्धी दर. ओके, त्याच्यामध्ये उत्पन्नाचा वृद्धी दर म्हणजे काय आहे, इन्कम वाढणे. ओके, इन्कम वाढणे. दुसरं या ठिकाणी उत्पादन वृद्धी दर, एक तर इन्कम वाढणे आणि उत्पादन production rate, okay, production rate सुद्धा वाढणे. ओके, त्यानंतर नैसर्गिक साधन संपत्तीचा वृद्धी दर. ओके, नैसर्गिक साधन संपत्ती आहे यांच्यातील वृद्धी. नैसर्गिक साधन म्हणजे काय आहे, तर या ठिकाणी जे काही रिसोर्सेस आहेत, ओके, त्या संपत्तीमध्ये वृद्धी होणे व ओके संपत्तीचा वृद्धी दर यांच्यातील समानता. ओके, आता कशामधील समानता आहे, एक तर या ठिकाणी उत्पन्नाची वृद्धी दर आहे, ओके, त्याचबरोबर प्रोडक्शन रेट आहे, त्याचबरोबर संसाधन नैसर्गिक साधन संपत्तीचा जो वृद्धी दर आहे यामध्ये काय असला पाहिजे, या याच्यामध्ये समानता असणं गरजेचं आहे. त्याला आपण म्हणतो संतुलित वृद्धी. कारण वृद्धी जी आहे ही संकल्पना कशी आहे, तर ही संकल्पना आहे संख्यात्मक संकल्पना आहे. ओके, संख्यात्मक, जसं या ठिकाणी आपला उत्पन्न, आता इथं वृद्धी दिलेली आहे म्हणजे उत्पन्न हे कसं आहे, या ठिकाणी आपण उत्पन्न हे काउंट करतो, ओके, म्हणजे अंकामध्ये काउंट करतो, संख्येमध्ये काउंट करतो. त्याचबरोबर प्रोडक्शन उत्पादन वृद्धी सुद्धा आपण संख्येमध्येच काउंट करतो. त्याचबरोबर नैसर्गिक साधन संपत्तीची वृद्धी म्हणजे या ठिकाणी किती प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती वाढलेली आहे हे सुद्धा आपण काय आहे, ग्रोथ जी आहे ती संख्येमध्येच मोडतो. तर या सगळ्यामध्ये या ठिकाणी समानता जी आहे प्रस्थापित करणं त्यालाच आपण बॅलन्स ग्रोथ किंवा संतुलित वृद्धी असं म्हणतो. ठीक आहे, तर हे जे एक नंबरचं जे ऑप्शन आहे ते बरोबर आहे. आता बाकीचे कसे काय चुकीचे आहेत ते सुद्धा बघा आणि आयोग आपल्याला कशा पद्धतीने ट्रॅप करतं ते सुद्धा समजून घ्या. आता यामध्ये तीन गोष्टींचं काय आहे, समानता असणं गरजेचे आहे. जर दोन गोष्टीमध्ये समानता असेल तर या ह्याच्यामध्ये त्याला संतुलित वृद्धी म्हटलं जाणार नाही, कारण या ठिकाणी तीन गोष्टी आहेत, इन्कम आहे, प्रोडक्शन आहे आणि या ठिकाणी नॅचरल ग्रोथ आहे, ओके, किंवा नॅचरल रिसोर्सेस आहेत. ओके, सेकंड, आता उत्पन्नातील वृद्धी दर. ओके, आता इथं काय दिलेलं आहे बघा, उत्पन्नातील वृद्धी दर आणि लोकसंख्या वृद्धी दर यांच्यातील समानता. आता यामध्ये एकतर उत्पन्नातील वृद्धी दर आहे आणि लोकसंख्येतील वृद्धी दर यांच्यातील समानता. आता उत्पन्न आणि लोकसंख्या, ओके, या ह्याच्यामध्ये एक तर काय आहे उत्पन्न म्हणजे लोकसंख्या जर मोठ्या प्रमाणात वाढली तर त्या प्रमाणात काय आहे आपलं जे उत्पन्न आहे ते या ठिकाणी कमी होऊ शकतं, कारण या ह्याच्यामध्ये की डिपेंडेबिलिटी ही मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे हे येणार नाही. दुसरं नैसर्गिक साधन संपत्तीत वृद्धी बरोबर, वृद्धी दर बरोबर आहे.
आणि उत्पन्नातील वृद्धी दर यांच्यातील समानता. आता हे दोन बरोबर आहे. एक तर काय आहे, नैसर्गिक साधन संपत्ती दर आणि उत्पन्नातील या ठिकाणी वृद्धी दर यांच्यातील समानता. परंतु त्याचबरोबर काय आहे महत्वाचं आहे, उत्पादन समानता असणं गरजेचं आहे. ओके, मोर अप्रोप्रिएट उत्तर आपल्याला देणं गरजेचं आहे. ओके, तर त्यानंतर नैसर्गिक साधन संपत्ती वृद्धी आणि लोकसंख्या वृद्धी, तर याचा या ठिकाणी हे या दोघांमधील समानता हे असं होणार नाही. आणि हे जे स्टेटमेंट आहे हे पार्शियली बरोबर आहे, बरोबर, पार्शियली आपण त्याला बरोबर म्हणू शकतो, परंतु एक्झॅक्ट उत्तर जे असणार आहे ते एक नंबर आहे. ठीक आहे, तर या ह्याच्यामध्ये थोडी अनालिटिकल पॉवर जी आहे ती क्रिएट करा. त्यानंतर नागरीकरण म्हणजे काय आहे, what is mean by urbanisation किंवा नागरीकरण म्हणजे काय. नागरीकरण म्हणजे काय आहे, एक या ह्याच्यामध्ये नागरीकरण म्हणजे एक शहरामध्ये लोकसंख्येचे विकेंद्रीकरण. ओके, सॉरी, शहरामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण म्हटलेलं आहे, सेंट्रलायझेशन, बरोबर आहे. या ह्याच्यामध्ये शहरामध्ये जी लोकसंख्या आहे, बरोबर, तर हे शहर आहे, तर या ह्याच्यामध्ये काय आहे, तर शहरातली लोकसंख्या जी आहे ही काय होत असते या ठिकाणी केंद्रीकृत होते, सेंट्रलाइज होते. सेंट्रलाइज होते म्हणजे काय आहे, या ह्याच्यामध्ये जी लोकसंख्या आहे एका पर्टिक्युलर प्लेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय होते की याच्यामध्ये एकत्र येत असते, त्याला आपण याच्यामध्ये म्हणतो की शहरामध्ये लोकसंख्येचं केंद्रीकरण होतं. ओके, म्हणजे लोकसंख्या जी आहे ते याच्यामध्ये अशा पद्धतीने स्थायी होते. त्याचबरोबर इथं अजून एक संकल्पना आहे सॅटेलाइट सिटी. सॅटेलाइट सिटी म्हणजे काय आहे, या ह्याच्यामध्ये मेन जे इंडस्ट्रियल हब आहे त्याच्या साईडनं जी सिटी तयार होते त्याला म्हणतात सॅटेलाइट सिटी. आता ही सॅटेलाइट सिटी क्रिएट होण्याचं कारणच असतं की याच्यामध्ये इथं जे राहणारे लोक आहेत हे इथं उद्योग करतात, उद्योगामध्ये या ठिकाणी जे काही मजूर म्हणून काम करतात ते या ठिकाणी याच कारणासाठी आलं असतं की त्यांना मजुरी मिळते, बरोबर. तर त्यामुळं हे जे आहेत हे अशा परिस्थितीमध्ये राहत असतात आणि हे जे आहे एक प्रकारे काय झालेलं आहे, केंद्रीकरण झालेलं आहे. ओके, ते एक बरोबर आहे. ओके, दुसरं की शहरामध्ये, ओके, आता यामध्ये की काय म्हटलेलं आहे, शहरामध्ये लोकसंख्येचे विकेंद्रीकरण म्हटलेलं आहे, नाही, या ठिकाणी लोकसंख्या शहरामध्ये काय आहे केंद्रीकरण होतं, विकेंद्रीकरण नाही. ठीक आहे, त्यामुळं हे चुकीचं आहे. खेड्यात लोकसंख्येचे केंद्रीकरण, ओके, तर हे कारण आपल्याला प्रश्न विचारलाय नागरीकरण म्हणजे काय आहे, ओके, अर्बनायझेशन म्हणजे, तर मग खेड्याचा तर प्रश्नच येणार नाही. आणि लोकसंख्येचे घनतेत वाढ, ओके, तर लोकसंख्येच्या घनतेत वाढ होते, ओके, पण या ठिकाणी त्याला शहरीकरण म्हणतो असं नाही, तर शहरीकरण म्हणजे शहरामध्ये, ओके, कारण इथं लोकसंख्येच्या घनतेमध्ये वाढ म्हटलेलं आहे. ओके, आणि कुठल्या लोकसंख्येच्या घनतेमध्ये, तर शहरातल्या लोकसंख्येच्या घनतेमध्ये वाढ असं जर लिहायला पाहिजे होतं, पण तो तसं लिहिलेलं नाही, म्हणजे हे प्लेन स्टेटमेंट आहे. ओके, मग प्लेन स्टेटमेंट असेल तर या ठिकाणी याचं उत्तर जे आहे एक्झॅक्ट असणं गरजेचं आहे, त्यामुळं फक्त ए जे आहे हे याचं उत्तर असणार आहे, फक्त ए. ओके, फक्त ए.
नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहू. ओके, त्यानंतर पुढे आहे अटल पुनर्जीवन. ओके, अटल पुनर्जीवन याच्यामध्ये ही शहरी परिवर्तन योजना, त्याला अमृत योजना असं म्हटलं जातं. ओके, तर याच्यामध्ये 2001 मध्ये 2.0 ही लॉन्च करण्यात आली. ओके, त्याच्या अगोदर या ठिकाणी 2015 मध्ये पण होती, परंतु 2001 मध्ये 2.1 ओके ही या ठिकाणी लॉन्च करण्यात आली. आणि या बाबतीत अटल पुनर्जीवन शहरी परिवर्तन अभियान विषयी खालीपैकी कोणते विधान बरोबर नाही? आता बरोबर नाही हे विचारलेलं आहे. ओके, त्यामध्ये हे या ह्याच्यामध्ये अमृत ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे, बरोबर आहे. ओके, बरोबर नाही ते विचारायचे. गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय यांनी हे अभियान सुरू केले, बरोबर आहे. आणि हे देशातील शहरामधील पाण्याच्या पुरवठ्याची आव्हाने सोडवते. ओके, ते याच्यामध्ये हे आता सिलेक्टेड सिटीमधलेच ही फक्त आव्हाने सोडवत असते. ओके, सिलेक्टेड याच्यामधलं, त्यामुळं हे होणार नाही. तर या ठिकाणी ह्याचं हे असणार नाही. म्हणजे उत्तर काय आहे? नाही, तर नाहीच उत्तर 3 आहे. 25 जून 2015 मध्ये देशातील, ओके, 2015 मध्ये ही लॉन्च करण्यात आली. 2001 मध्ये या ठिकाणी 2.0 म्हणून एक यालाच याच्यामध्ये काही चेंजेस करण्यात आले. तर 25 जून 2015 मध्ये शहरातील 500 शहरामध्ये कार्यान्वित करण्यात आली होती. पायलट बेसिसवर हा प्रोजेक्ट तयार करण्यात आला होता. त्यानंतर नेक्स्ट, जेव्हा एखाद्या कुटुंबाचा वंचितता निर्देशांक, ओके, जेव्हा एखाद्या कुटुंबाचा वंचितता गुणांक जो आहे, ओके, तो या ठिकाणी टक्के किंवा त्यापेक्षा अधिक असतो, त्यावेळी ते कुटुंब अनेक अंगाने काय आहे, बहुअंगामी किंवा याला या ठिकाणी बहुआयामी दारिद्र्य असं म्हटलं जातं. आता बहुआयामी दारिद्र्य म्हणजे काय आहे, त्या ठिकाणी 33.33, 33.3. आता यामध्ये जे 10 पॅरामीटर्स आहेत, 10 महत्त्वाचे जे पॅरामीटर्स आहेत, तर आरोग्य असेल, शिक्षण असेल, बरोबर, किंवा स्वच्छता असेल, तर असे 10 पॅरामीटर्स आहेत. या 10 पॅरामीटरपैकी किती पॅरामीटर एखाद्या व्यक्तीला मिळाले, ओके, तर त्यालाच या ठिकाणी किंवा तो किती पॅरामीटरपासून वंचित राहिला, ओके, त्याला दुसरा एक शब्द वापरला गेलेला आहे, नागवणूक दर. ओके, नागवणूक दर हा प्रश्न अनेक वेळा विचारलेला आहे, अनेक वेळा अशा जसा तसा हा प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे आयोग आपल्याला रिपीटेड प्रश्न विचारत असतं, परंतु ॲज it is विचारत नाही, थोडं फिरून प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, त्यामुळं आणि हा जो प्रश्न आहे हा कशाच्या बाबतीत आहे, पॉवर्टीच्या बाबतीत आहे, दारिद्र्याच्या बाबतीत आहे. पॉवर्टी जी आहे ही कशी आहे, मल्टी डायमेन्शनल आहे. म्हणजे दारिद्र्याला फक्त एक डायमेन्शन किंवा या ठिकाणी फक्त एकच कारण असं नाही. ओके, त्याला अनेक डायमेन्शन आहे, ते किती, 10 डायमेन्शन्स आहे. ओके, तर त्या संदर्भाचा हा क्वेश्चन आहे. त्यानंतर नेक्स्ट, यामध्ये 1991चं धोरण. आता 1991च्या धोरणा, या 1991च्या धोरणासाठी आपण 3 ओके व्हिडिओ बनवलेले आहेत यूट्यूबला. ओके, 3 महत्त्वाची सिरीज आहे आणि त्यामध्ये जो काही प्रश्न, एक प्रश्न डेफिनेटली आयोग आपल्याला विचारत असतो LPGच्या संदर्भात, ते कुठलाही प्रश्न येऊ द्या, तो त्या 3 व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर त्यामधून तुमचा प्रश्न डेफिनेटली सॉल्व्ह होऊ शकतो. ठीक आहे, आता इथं विचारलेला आहे जुलै 1991 पासून अर्थव्यवस्थेतील पुरवठा बाजू, अर्थव्यवस्थेतील कोणती बाजू आहे? पुरवठा बाजू, सप्लाय साईड. ओके, पुरवठा बाजू सुधारण्यासाठी, पुरवठा बाजू सप्लाय साईड सुधारण्यासाठी व्यापक उदारीकरणाचे उपाय लागू केले जात आहेत. त्यातील अधिक महत्त्वाचे आहेत, यातील अधिक महत्त्वाचे कोणते आहेत असं विचारलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, अर्थव्यवस्था पुरवठा साईड, ओके, म्हणजे सप्लाय साईड जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, वाढवायचे आहे. आता ऑब्व्हियसली सप्लाय साईड जर वाढवायची असेल तर पुरवठा साईड जर वाढवायची असेल सप्लाय, आता सप्लाय साईड जर वाढवायची असेल तर काय करावं लागणार आहे, तर आपल्याला या ठिकाणी सप्लाय वाढवायचा आहे, म्हणजे उद्योगधंदे निर्माण करावे लागतील. आणि उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी आपण 1991च्या अगोदरचं जो धोरण आपण पाहिलं तर या ठिकाणी थोडं रिस्ट्रिक्टेड पॉलिसी होती आपली, आणि LPG धोरण स्वीकारलं आपण, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण या माध्यमातून आपली जी अर्थव्यवस्था आहे ही कशी झाली, या ठिकाणी एक प्रकारची ओपन इकॉनॉमी झाली. ओके, याच्यामध्ये आपली अर्थव्यवस्था ही काय आहे, जगासाठी काय झाली, एक प्रकारची, त्याला आपण मुक्त अर्थव्यवस्था असं म्हणतो. ओके, कशी झाली अर्थव्यवस्था आपली, मुक्त अर्थव्यवस्था झाली, म्हणजे जगातील वस्तू आपल्या देशात येत होत्या, त्याचबरोबर आपल्या वस्तू बाहेर जात होत्या. तर यामध्ये महत्त्वाचा आहे उद्योग. ओके, उद्योग निर्माण करणं गरजेचं होतं, कारण उदारीकरणामध्ये उदारीकरण, लिबरलायझेशन, लिबरलायझेशन म्हणजे काय आहे, एक प्रकारचं फ्रीडम. ओके, कशाचं फ्रीडम, आर्थिक स्वातंत्र्य ज्याला म्हटलं जातं. ओके, आर्थिक स्वातंत्र्य. इव्हन या ठिकाणी ॲडम स्मिथनं सुद्धा उदारीकरणाला प्रमोट केलं होतं, भांडवलशाहीला प्रमोट केलं होतं. ओके, आणि आयोगानं आपल्याला इव्हन त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. तो उदारीकरणामध्ये पूर्वी काय असायचं की रिस्ट्रिक्शन होते, जसं या ठिकाणी MRTP कायदा होता, MRTP act 1969, नंतर तो कॉम्पिटिशन कमिशन किंवा कॉम्पिटिशन ॲक्ट, स्पर्धा कायदा म्हणून या ठिकाणी निर्माण करण्यात आला. तर यामध्ये हा जो MRTP होता, monopoly restricted trade practices act किंवा मक्तेदारी प्रतिबंध कायदा, म्हणजे याचा अर्थ काय आहे की जे मोठे भांडवलदार आहे, ज्यांच्याकडे जास्त भांडवल आहे, कॅपिटल आहे, त्यांनी छोटे मोठे उद्योग करायचे नाही. ओके, तर अशा प्रकारचे रिस्ट्रिक्शन होतं. मग हे जे रिस्ट्रिक्शन आहे, हे रिस्ट्रिक्शन सुद्धा या ठिकाणी ह्या LPG मधील या ठिकाणी लिबरलायझेशन पॉलिसीनुसार काय आहे, काढून टाकावं लागलं. म्हणजे जे सरकारने रिस्ट्रिक्शन लावले होते, तुम्हाला एखादा छोटा मोठा उद्योग जरी काढायचा असेल तरी सुद्धा लायसन घ्यावं लागत होतं, लायसन राज किंवा त्याला लायसन परमिट राज असं म्हटलं जात होतं. तर हे जे आहे या ठिकाणी हे रिस्ट्रिक्शन काढून टाकण्यात आले. मग यामध्ये एक व्यापार आणि भांडवलाचा प्रवाह सुधारणे, बरोबर आहे की आपण जर उदारीकरण करायचं आहे किंवा या ठिकाणी आपल्याला पुरवठा वाढायचा आहे, ठीक आहे. आता पुरवठा कशा पद्धतीने वाढू शकतो, ओके, पुरवठा कशा पद्धतीने वाढू शकतो. आता पुरवठा वाढायचा असेल तर पहिली गोष्ट तर उद्योग निर्माण करणं गरजेचं आहे. पहिलं व्यापार आणि भांडवल प्रवाह सुधारणे, बरोबर. आता आपल्याला उद्योग निर्माण करायचा आहे तर उद्योगासाठी काय लागणार आहे, आपल्याला भांडवल लागतं, कॅपिटल लागतं. ओके, मग तो कॅपिटल जे आहे ते कॅपिटल आपल्याला मिळणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपल्याला कॅपिटलसाठी, गुंतवणुकीसाठी किंवा आपल्याला भांडवल क्रिएट करायचं आहे. There are two types of या ठिकाणी काय आहे, वेज आहेत. एक आहे FDI आणि दुसरा आहे FII. या दोन्ही पद्धतीने आपल्याला भांडवल क्रिएट करता येतं. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे, फॉरेन इनडायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे.
त्यामुळं या ठिकाणी व्यापार आणि भांडवल प्रवाह याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे, तरच आपली काय आहे पुरवठा बाजू वाढू शकते. त्यानंतर औद्योगिक विनियंत्रण. ओके, आता यामध्ये काय आहे की औद्योगिकरणावर जे आहे इथं काय करायचं आहे आपल्याला की विनियंत्रण करायचं आहे. ओके, म्हणजे याचा अर्थ काय आहे की नियंत्रण म्हणजे आपल्याला विनियंत्रण म्हटलं आहे, एक प्रकारचं नियंत्रण न ठेवणे. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारे काय आहे लिबरलायझेशनमध्ये तुम्हाला विविध प्रकारचे लायसन्स इझिली अवेलेबल होणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर निर्गुंतवणूक आणि सार्वजनिक उद्योग सुधारणा. आता निर्गुंतीकरण धोरण म्हणजे काय आहे की जे सरकारचे डबघाईला आलेले उद्योग आहे त्यांना सरकारनं त्याचं काय केलं पाहिजे, खाजगीकरण केलं पाहिजे. तर याला आपण या ठिकाणी निर्गुंतीकरण असं म्हणतो. त्याचबरोबर सार्वजनिक उद्योग सुधारणा पण आहे. त्यानंतर वित्तीय क्षेत्र सुधारणा, ओके, फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म, कारण तुम्हाला पुरवठा बाजू सुरू करायची आहे किंवा पुरवठा वाढवायचा आहे, त्यासाठी काय गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला भांडवल गरजेचं आहे, कॅपिटल गरजेचं आहे. आणि की कॅपिटल जर तुम्ही किंवा या ह्याच्यामध्ये तुम्ही कॅपिटल जर वाढवलं नाही तर काय होणार नाही, तो उद्योग निर्माण करता येणार नाही. त्यामुळे वित्तीय क्षेत्र सुधारणा, फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म सुद्धा करावं लागेल. जसं फायनान्शियल सेक्टर रिफॉर्ममध्ये महत्त्वाची जी समिती होती एम नरसिंहन समिती जी आहे फर्स्ट आणि सेकंड, ही फायनान्शियल सेक्टर रिफॉर्मच्या बाबतीत आहे. ठीक आहे, त्यामुळे उत्तर काय आहे 1 2 3 4 अ ब क ड. ओके, हे सगळे जे उपाय आहे ते काय आहे पुरवठा साईडचे आहे. त्यानंतर नेक्स्ट, आता यामध्ये विविध योजना, ओके, प्रश्न आहे विविध योजना दस्तऐवजातून विनियोजनाची किंवा या ठिकाणी विविध योजना दस्तऐवजातून नियोजनाची दीर्घकालीन उद्दिष्टे कशी आहेत, लॉंग टर्म दीर्घकालीन उद्दिष्टे खालीलप्रमाणे दिसून येतात. ओके, आता दीर्घकालीन उद्दिष्टे जे आहे ते कशा पद्धतीने दिसून येतात. ठीक आहे, आता यामध्ये की दीर्घकालीन उद्दिष्टामध्ये पहिला आहे की आपल्याला काय करायचं आहे, आर्थिक वृद्धी करायची आहे, बरोबर. आर्थिक वृद्धी जी आहे ते महत्त्वाचे आहे की विविध योजना. आणि आता याच्यामध्ये काय आहे, दीर्घकालीन उद्दिष्ट म्हटलेलं आहे. मग आता दीर्घकालीन उद्दिष्टामध्ये काय आहे या ह्याच्यामध्ये की एकतर आर्थिक वृद्धी करणं गरजेचे आहे, बरोबर. त्याचबरोबर आत्मनिर्भरता सुद्धा महत्त्वाची आहे, कारण हे दीर्घकालीन उद्दिष्ट आहे. त्यानंतर या ह्याच्यामध्ये दारिद्र्य निर्मूलन आहे, बेकारी निर्मूलन आहे, उत्पन्न विषमता घट करणं आहे. ओके, त्याचबरोबर गरिबी निर्मूलन आहे. ओके, त्यानंतर बेकारी म्हणजे अनएम्प्लॉयमेंट कमी करणं आहे, गरिबी दारिद्र्य निर्मूलन आहे, आधुनिकीकरण करणं गरजेचं आहे, कारण ही दीर्घकालीन उद्दिष्ट आहे, बरोबर. तर त्यानंतर समावेशक, इन्क्लुझिव्ह आणि शाश्वत सस्टेनेबल डेव्हलपमेंट किंवा सस्टेनेबल ग्रोथ महत्त्वाचं आहे. म्हणजे या ठिकाणी ABCD हे चारही घटक जे आहेत हे नियोजनाची कशी आहेत, दीर्घकालीन उद्दिष्ट आपण म्हणू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट, त्यानंतर आता यामध्ये हे आपल्याला एक तर काय आहे, योजना निर्मिती आणि यशासाठी पुढील बाबींची गरज असते. ओके, योजना निर्मिती आणि यशासाठी पुढील बाबींची गरज असते. आता यामध्ये हे आपल्याला एक की योजना निर्मिती आणि यशासाठी, योजनाची निर्मिती आणि यशासाठी पुढील बाबींची गरज असते. एक तर काय आहे, नियोजन आयोग आहे. ओके, या ह्याच्यामध्ये हे नियोजन आयोग आहे. एक नियोजन आयोग आणि आकडेवारीची उद्दिष्ट असणं गरजेचं, कारण टार्गेट असणं गरजेचं आहे, बरोबर. जसं या ठिकाणी 5 इयर प्लॅनमध्ये 51 पासून सुरू झाली पहिली पंचवार्षिक योजना आहे, त्याला सुद्धा आपण टार्गेट ठेवले होते 51 ते 56 आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, योजनेची निर्मिती करणं आणि यशासाठी काय आहे तर नियोजन आयोग असणं गरजेचं आहे, त्याचे आकडेवारी उद्दिष्ट किंवा टार्गेट असणं गरजेचे आहे. ओके, त्यानंतर गोल्स असणं गरजेचे आहे, अग्रक्रम निश्चित करणं गरजेचं आहे, म्हणजे या ठिकाणी प्रायोरिटी ठरवणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर संसाधन संकलन करणं गरजेचं आहे, हे सुद्धा बरोबर आहे. अभ्रष्ट आणि कार्यक्षम प्रशासन, म्हणजे या ठिकाणी अभ्रष्ट म्हटलेलं आहे, भ्रष्ट नाही, अभ्रष्ट. ओके, या ठिकाणी आणि कार्यक्षम प्रशासन, योग्य विकास धोरण असणं गरजेचं आहे, हे सुद्धा काय आहे या ठिकाणी योजना निर्मिती आणि यशासाठी गरज आहे. त्यानंतर प्रशासन, काटकसर आणि शिक्षणाचा पाया असणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या सगळ्याच बाबी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या कशासाठी आहेत, तर याच्यामध्ये योजना निर्मिती आणि यशासाठी ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर पुढे, त्यानंतर एखादा देश गरीब असतो कारण तो गरीबच असतो. ओके, असं म्हटलेलं आहे. आता एखादा देश जो आहे, ओके, गरीब आहे आणि तो गरीबच असतो असं म्हटलेलं आहे रॅग्नर नर्क्स यांनी. ओके, आता हे जे स्टेटमेंट आहे विशेषतः अशा प्रकारचे जे स्टेटमेंट आहेत ते 11वी 12वीचं जे economics चं पुस्तक आहे ते जरी वाचलं त्यामधून सुद्धा या ठिकाणी हे स्टेटमेंट येऊ शकतात. ओके, त्यानंतर पुढे आता संतुलित, ओके, संतुलित वृद्धी सिद्धांतानुसार, ओके, आता संतुलित वृद्धी सिद्धांतानुसार काय आहे तर आपल्याला संतुलित वृद्धी सिद्धांतानुसार संतुलित वृद्धी म्हटलेलं आहे, बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला बॅलन्स ग्रोथ म्हणजे ग्रोथ करायची आहे. संतुलित वृद्धी सिद्धांतानुसार मध्ये संतुलनाची गरज असणं गरजेचं आहे, बॅलन्स असणं गरजेचं आहे. मग कशामध्ये बॅलन्स असणं गरजेचं आहे की उपभोग्य वस्तू आणि औद्योगिक वस्तू. आता उपभोग्य वस्तू म्हणजे काय आहे की याच्यामध्ये की जसं या ह्याच्यामध्ये उपभोग्य वस्तू आहे, बरोबर. तर याच्यामध्ये मोबाईल हा काय आहे किंवा या ठिकाणी अन्नधान्य आहे, उपभोग्य वस्तू असेल, ओके, त्याचं कन्झम्पशन आपण करतो, किंवा या ठिकाणी औद्योगिक वस्तू आहे, एखादी मशिनरी आहे, तर यामध्ये किंवा की ह्यांच्यामध्ये संतुलन असणं गरजेचं आहे, तर हे या ठिकाणी नाही. दुसरं, भांडवली वस्तू आणि औद्योगिक क्षेत्र यामध्ये संतुलन असणं म्हणजे काय आहे, संतुलन वृद्धी आहे का नाही. कृषी क्षेत्र आणि औद्योगिक क्षेत्र यामध्ये संतुलन असणं आहे का, तर या ह्याच्यामध्ये हे पण नाही, कारण हे सुद्धा या ठिकाणी काय आहे तर त्याला आपण पार्शियल म्हणतो. हे ठीक आहे, समजा थोड्याफार प्रमाणात बरोबर आहे, बरोबर, परंतु अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रामध्ये काय आहे की संतुलित वृद्धी म्हणजे काय आहे, अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रामध्ये संतुलनाची गरज असणे. आता अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्र म्हणजे कोणते आहे, या ह्याच्यामध्ये कृषी क्षेत्र आहे, उद्योग क्षेत्र आहे आणि सर्व्हिस सेक्टर आहे. या सर्व सेक्टरमध्ये काय आहे, बॅलन्स ग्रोथ होणं गरजेचं आहे. त्यालाच आपण या ठिकाणी संतुलित वृद्धी असं म्हणतो. त्यामुळं फक्त डी जे आहे इथं हे बरोबर असणार आहे, फक्त ड.